नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. तर दुसरीकडे Raj Thackeray आणि uddhav thackeray आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी एकत्र येण्याबाबत चर्चा सुरू झाली. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray आणि शिवसेना ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रत्यक्षपणे एकत्र येण्याचे संकेत दिले जात आहे. यावरही शिवसेना शिंदे गटाकडून टीका होताना दिसत आहे. तर शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. मनसे आणि शिवसेना ठाकरे पक्षाच्या युतीच्या चर्चेवर बोलताना रामदास कदम म्हणाले की उद्धव ठाकरे हे सीधे साधे नेते आहेत, त्यामुळे Raj Thackeray त्यांच्याजवळ जाणार नाहीत हेही त्यांना माहिती आहे. तसेच आदित्य ठाकरेंना Raj ठाकरेंनी पाठिंबा दिला होता, पण उद्धव ठाकरे यांनी अमित ठाकरेंना पाठिंबा दिला नव्हता, हे Raj Thackeray हे विसरू शकत नाहीत. याशिवाय Raj Thackeray यांचे 7 नगरसेवकही यांनी उद्धव ठाकरेंनी फोडले होते, याचीही आठवण Raj ठाकरेंना असेलच. त्यामुळे Raj Thackeray हे कधीही उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाणार नाही असा विश्वासही कदम यांनी व्यक्त केलाय. रामदास कदम म्हणालेत की ठाकरे ब्रँड आता उद्धव ठाकरे यांच्याकडे नाहीये, तो आमच्याकडे शिवसेनेकडे आहे. तसेच बाळासाहेबांची शिवसेना, त्यांचे विचार आम्ही आमच्याकडे आहे असं देखील त्यांनी बोलून गेले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.